खूप जंगलात आहेत आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग तर आपल्याला तिथं गावात गेल्यावर सु सुरू करायचा होता, पण भाई साब काय सांगायचं, एवढे डांग फाटली माझी. मी तर जंगलातून येतोय जातोय, लवकर मला ह्याचाच अंदाज लागाना नेमकं हा विषय काय, ह्याला भूत म्हणू का लटकलेला माणूस म्हणू. मी चक्क त्या जंगलाच्या त्या कोपऱ्यावरून फिरून इकडं आलोय, कारण लांबून जी दिसणारी गोष्ट आहे ना लय बेकार. तर झालंय काय, कुणीतरी चू चू चूत्यागिरी केलेली आहे. इथं बघा, दाखवतो तुम्हाला इथं काय आहे. भाई ह्या झाडावर कपडे टाकलेत, खाली काहीतरी जाळून पेटवले, पण ही लटकती कपडे ना लांबून मी म्हणलं तर माणूस तर नाही. माणूस दिवसा भूताचा तर काही विषय नाही, भूताला आपण मानत नाही, पण मला वाटलं की बाबा इथं माणूस आहे का काय. बाकी आपण चाललोय निकिताला आणायला आणि निकिताची रिॲक्शन बघूत तिला म्हणतो की बाबा इथं काहीतरी आहे, म्हणजे समजा नाही मला तिला भूत म्हणू का माणूस म्हणू, बट घाबरणार तर आहे, कारण मी स्वतः ऑनेस्टली लय घाबरलो हो लय. मी तिथून तिथपर्यंत जाऊस तर विचार करत होतो की ह्या झाडावर आहे काय. आता एक गोदडी अशी गुतवली, खाली लटकली, एक म्हणजे माणसासारखं पण दिसतंय लांबून ते. आता मोबाईलमध्ये लांबून दिसणार नाही, बट आपण जर लांबून पाहिलं ना, तुम्हाला माहिती आहे तुम्ही किती पण लांब असं बघू शकता, तिथं काहीतरी लटकतंय, हे जवळ जाऊनच बघावं लागतंय. म्हणून मी परत इथं येऊन बघतोय तर एक गोदडी लटकवली. भाई बेकार होता विषय ह्यो, बेकार. तर मित्रांनो आपण आता निकिताला घेऊन आलो. आता निकिताला दाखवतो इकडे,
काय दुसरंच काहीतरी दाखवता ना ते, मला भीती वाटते.
ह्या दोन तरवाडाच्या मधून बघ काय दिसतंय तुला.
वारुळ.
वारुळाच्या वरती झाडाला तिकडे लांब
कुठे?
तिकडे.
<laughs> मला भीती वाटते ना, नको.
नाही भीती वाटत काय, मी आहे का, कोण आहे तुझ्यासोबत? हा
काय आहे कुठे? मम्मी
लांब बघ तिकडे, तिकडे बाबळी, दोन बाबळी दिसत का मोठ्या?
हा पण काय ते
त्या दोन बाबळीच्या मध्ये काय दिसतंय?
काय मम्मी नको ना,
थांब की नीट बघ तर खरं
नको मला, नाही ना, चला की
काय आहे ते.
कोणतरी बाबा आहे.
बाबा एवढ्यावर झाडावर काय करतोय का माणसाने फाशी बिशी घेतली? हा काय
नको नको ना, मला भीती वाटते. तुम्ही कुठं आणलंय मला?
नीट बघ की. थांब तिथून दिसत ना, इकडं इकडं
नको नको ना, व्हिडिओ काढताय तुम्ही.
इकडे इकडे ओके, इथून दिसतंय, इथून दिसतंय.
ये की मी आहे की इथं नवरा आहे की तुझा. आता काय दिसत
काय आहे पण
भूत उभा
चेष्टा करताय ना तुम्ही माझी.
रात्री झाले भारी दिसत ते.
आणि तुम्ही इकडून येत आहेत,
हा या रोडने येतो मी रात्री.
पागल बिगल झालात का काय?
काय दिसतंय तुला? काय दिसतंय मला अंदाज सांग, काय दिसतंय तुला? मी
माकडासारखं दिसतंय काहीतरी.
माकडासारखं कसं काय माकड असं इकडे? अंदाज लावायचा आहे तू फक्त की बाबा ते काय असू शकतं. हा इथून स्पष्ट दिसतंय. हा इथून मोबाईलमध्ये काय दिसणार नाही. कुठे गेलं
कापड टाकलेलं आहे झाडावर.
पण काय दिसतंय ते असं चालू गाडी काय दिसत?
भूत.
भूत दिसन. मला तर वाटलं माणूसला टाकलाय, फाशी फाशी घेतली का कोणी.
चुडेल.
खूप जंगलात आहेत आपण, जंगलात आहेत.
चला की जाऊन घरी. तुमच्या माग कुठं येत
माणसं पळत येते नाही. चल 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 बस का जाऊ सोडून.
नाही. नको ना, चला की लवकर.
मला बसताय नाही मागे सर थोडस.
नाही नाही जमत मला. जाऊ नको ना, नाही.
एवढे कस काय घाबरते तुला म्हणतोय ना मी. अगं मी तर तिथं गेलो होतो माहिती की तिथं दिसल्यावर नेमकं हाय काय बघायला.
काय येड लागतंय का तुम्हाला? काहीतरी असलं दिसलं तर
मग तिथं जाऊन बघितलं नेमकं हाय काय बघायचं होतं मला. माहिती काय केलंय तिथं?
काय?
गोधडी टाकली कोणतरी, गोधडी आणि झाडाचं खोड तुटलंय आणि ती खोडाबरोबर गोधडी टाकली.
तुम्ही वरडलं कशाला मग?
मग तू एवढी घाबरते.
एवढ्या जंगलात आणून सोडल्यावर ती बघ ती बघ काय म्हणल्यावर घेणार नाही तर काय होईल माणूस?
कुठे एवढं मोठं जंगल आहे तेव्हा हे रोज
जंगल नाही तर काय, सगळं जंगल जंगल आहे.
काय रडते काय? थांब
नाही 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 रडत मी.
थांबू गाडी. काय झालं?
नको नको नाही, इकडून कशाला आणले मी तुम्हाला? काय येड लागतंय का हो?
तिकडे तो अजून बघते.
नाही नाही बघत.
तिकडे जाऊन बघायचं जवळ जाऊन काय हा खरंच गोधडी.
नको नको ना, नको प्लीज नको, नाही बघायची मला ती गोधडी, नाही बघायची ना, नाही बघायची.
चल तुला दाखवतो. चल चल नाही चल.
मी रडे ना, मी सांगते तुम्हाला.
तो आता बी रडते कळलं का? पण बघून येत ना काय आहे ते.
नको ना म्हणताला की घरी.
काय दिसतंय ते? मग धरून बघतोय, माझी नजर गेली तिकडं. हा ते हाला नाही बिन डोला नाही बी, वाऱ्यान तरी हाला पाहिजे ना मग.
मोबाईलमध्ये तर काही दिसत नाही.
जवळ जाऊन बघावं लागेल ते.
काय आहे, काय नाही.
तिकडून रोड आहे की पलीकडून?
आणि तो रोड कुठून नाही आणि कुठून नाही, तिकडं खाली नाही परत एक तडापासून रोड तो.
हम्म, तिथेच जातो ते रोड.
जाऊन बघायचं.
<laughs> काय बघायची इच्छा आहे का?
नाही मग काहीतरी दिसतंय ती बघा ना. काय वाटतंय तुम्हाला, काय असेल? भूतासारखं दिसतंय. पांढरं पांढरं आहे वरती, खाली वेगळंच आहे. येता का बघून? <laughs> या की जाऊन.
चल की फिरत जाऊ दे, चल गाडी.
नको.
चल मग आपलं गपचूप. <laughs> काय एखादं लटकून बसला असलं ना <laughs> आपले गेम.
<laughs>
बघितलं, कधी बघितलं, कस काय बघितलं.
अहो मी रोज येतोय पण इथून काहीतरी वेगळं दिसतंय मला ते. पण एवढी सगळंच काय लटकलेलं असेल? लटकलेलं तर मोठं पाहिजे ना, झाड तर बारीक दिसतंय.
हम्म. पुढे घे थोडंसं, मग कळेल तुला. अँगल बदलू आपण थोडा. वादाडा
<laughs>
वादाडा कोणतरी लागलं ना.
नाही म्हणजे ज्यांनी टाकला असेल ना त्याला तर मी मला वाटतंय शंभर तो फोकी सलामी देना पडेगा.
हा.
का टाकीन कोण गोजाडे अशा झाडावर? तो का हलतंय, हात हलतोय. जंगल बी आता पहिल्यासारखं एवढं दाट नाही.
हम्म.
चला काय असं नका. हा.
हम्म, चलो.